आणि यानंतर
जरा इथं स्टेजशी संपर्क साधा. महबूब शेख सांगली.
Aditya Jadhav Kolhapur blue costume
Yash Patil Kolhapur red costume versus Sailab Nadaf.
Omkar Mutkar red costume पहिला पुकार. कॉस्ट्यूम खाली घालायचे बाळा.
शून्य चार. लाल शून्य, निळा चार.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महेश सूर्यवंशी जळगाव चितपटीने विजयी. चला, यश पाटील कोल्हापूर रेड कॉस्ट्युम.
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये आदित्य जाधव कोल्हापूर तांत्रिक गुणाधिक्यावरती विजयी.
आणि यानंतर Param Mali Sangli red costume versus Abhishek Maske Thane जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम.